नमस्कार मंडळी, तर चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज मी तुमका पुन्हा एकदा दाखवणार असं की दशावतार चित्रपटाची शूटिंग कुठे कुठे झाली आहे. तर आज मी तुमका ताचे एक लोकेशन दाखवणार असे जिथे दशावतार मूवीमध्ये जा कातळशिल्प दाखवलेल्यानी आणि थर्माकोलमधला कोरला होता आणि ज्या जागेवरती ठेवलेली ती जागा मी तुमका आज दाखवणार असे. तर ती जागा अन्य कुठली नसून आमच्याच गावातली असा आणि आमच्या पेंडूर गावातली ती जागा असा. तर तुमका मी दाखवते. तर आमचा जंगल असा ओमनाथला म्हणान, तर त्या ओमनाथची शूटिंग झाली आणि खूप सारे सीन इथे शूट झाले होत. तर तुमका मी तेच आज दाखवणार असं. आणि भरपूर असा जंगल वगैरे आहे आणि भारी असं आमचं जंगल असा. तर चला तर मग बघूया कुठे कुठे कुठले कुठले सीन झाले होत ते तुमका मी दाखवतोय. तर म्हणजे आता मी तुमका दाखवणार असं की आमच्या ओमनाथ कुठे कुठे शूट झाले होत दशावतार मूवीचे ते तुमका मी दाखवणार असं. आणि तुम्ही आता माझ्या समोर बघू शकतास सुंदर असं आमच्या ओमनाथला ह्या जंगल आणि पूर्ण डोंगर असा आणि जास्तीत जास्त वडाची झाडं आपल्याला बघूक गावतात. आणि गवदेवाचं वगैरे मंदिर आहे आणि एक बाजूक दत्ताचं सुद्धा मंदिर असा. सुंदर असे दोन मंदिरं असत, तर ते सुद्धा मी तुमका दाखवतोय. तर बघूया कुठले कुठले कुठे सीन झाले होत आणि मस्तपैकी सीन झाले ते सगळे तुमका लोकेशन म्हणजे जागा सगळे दाखवतोय. तर आता आपण पुढे पुढे जाऊया. तर आता मंडळी वाजले होत अकरा आणि बघू शकतास मस्तपैकी आज जरा ऊन सुद्धा पडला, तर दोन दिवस जरा ऊन पडता बघू शकतास. आणि ही ओढ बघू शकतास, हो बघा. तर हे जास्तीत जास्त इकडे ओढ वगैरे असत आणि लोकेशन भारी असल्या कारणाने इथे दशावतार मूवीची जास्तीत जास्त शूटिंग केल्याने आणि जास्तीत जास्त सीन इकडेच केल्याने, कारण इकडे निसर्ग तुम्ही बघू शकता, इकडे वाई वगैरे असा, त्या वाईच वगैरे शूट झाली होत. तर हे वड बघू शकतास आणि हे वड कित्येक वर्षापूर्वीचे असे वड अजूनही असेच उभे असत. आणि यांचा जंगलाचा तुम्ही पावित्र्य असं बघू शकतास. तर जंगल तोड आता कमी झाल्यामुळे ही आता झाडा पुन्हा मस्तपैकी वाढली होत. तर आता मी तुमका दाखवतोय की जिथे दशावतार मूवीचा जा कातळशिल्प दाखवल्याने ज्या थर्माकॉलमध्ये कोरलेला होता आणि जिथे ठेवलं ती जागा मी तुमका पहिल्यांदा दाखवतोय. तर मंडळी आता तुम्ही समोर ना ह्यो वड बघू शकतास आणि त्या बाजूकच असा गवदेवाचा मंदिर आणि गवदेवाच्या मंदिराच्या पाठी जो वड आहे ना तिथेच ठेवलेल्यानी कातळशिल्पाचा थर्माकोलचा बनवला जा कातळशिल्प होता त्या इकडे ठेवलेला होता, तर हिसरं ठेवलेला होता. ही जागा बघू शकतास.
ह्या होता ना रे. तर मंडळी इथे ठेवलेल्यानी त्या कातळ शिल्प आणि समोर ह्यो तुम्ही पाठी तो वड बघू शकता, जो मंदिराच्या मागे असा. तर पुढे पुढे अजून सीन झाले होते ते सुद्धा आम्ही तुमका दाखवतो.
या पूर्ण दिसता, या पूर्ण दिसता वड बिड.
हा? तर हे वड तुमका मी पहिल्यांदा दाखवले ते हे वड सगळे तुमका त्या पिक्चरमध्ये बघूक गावते, जे जेवढे समोर दिसतात ते. तर आता आपण पुढे जाऊया आणि पुढे कुठले कुठले सीन झाले ते बघूया.
स्टॉप कर.
हा, आणि तुम्ही बघू शकतास, तुमका बोलले जा गवदेवाचा मंदिर, तर हा असा गवदेवाचा मंदिर आणि त्याच्या मागे ह्यो वड असा. तर साधा असा मंदिर हा, सिंपल, पण जंगलात भारी वाटतं, शांत. तर ह्या बघू शकतास. तर आता आम्ही जातो पुढे आणि तुमका पुढचे सीन दाखवतो, कुठले कुठले शूट झाले ते. आणि बघू शकतास पूर्ण जंगल आणि या जंगलात ही सूर्यकिरण बघू शकतास, मस्त वाटतात बघू. आता खयसर चालू हा?
लय पुढे आहे.
खूप पुढे हा.
स्टॉप कर.
तसं ता दाखवतोय ना पुढचा मंदिर आयता दत्ताचा मंदिर.
काय
तर मंडळी आता तुमका मी दाखवतोय दत्त मंदिर. आता तुमका दाखवलंय गवदेवाचं मंदिर, तिथे श्रीकृष्णाची मूर्ती आहे आतमध्ये. आणि इकडे बारीकसा छोटासा मंदिर आहे, तर असा दत्ताचा मंदिर आणि तिकडे दत्ताची मूर्ती आहे आतमध्ये. इथे शूट झालो. आणि हे जंगलातून तुम्ही वाटे बघू शकतास, हे बघू शकतास, मस्त वाटे वाटतात.
या होता हे जंगल पूर्ण घेतलेला.
आणि ह्या जंगलात ना पूर्ण आमचं शूटिंग झाले होत. तर ह्या जंगलात बोलतात ओमान, तर आमचा ओमनाथला जंगल आहे ह्या पोरा तुमका दिसता आता. आणि झाडा बघू शकतास भरपूर अशी. तर आता पटपट तुमका पुढे नेऊन दाखवतो कुठे कुठे शूट झाले आहेत ते. तर आता इथे बघू शकतास दत्त मंदिर, हा दत्ताचा दर्शन घ्यावा, श्री गुरुदेव दत्त. तर आज गुरुवार आणि आज दत्ताचं दर्शन घडला. तर आता मी तुमका पुढे घेऊन जातोय. तर जंगलात बघू शकता झाडा मस्तपैकी हिरवीगार टवटवीत वाढली आहेत आणि जी पायवाट तुम्ही बघू शकता चलताना लय भारी दिसता. तर मंडळी व्हिडिओ थोडं मोठं होतलो पण नक्कीच पुढे पुढे बघा. तर तुमका अजून काही जागा दाखवची असत तर आम्ही आता पोचतलो भाय्याकडे आणि त्या भाय्याकडे सुद्धा शूट झाले आहेत.
पोलीस आहे ना
तर मंडळी जिथे ज्या तुम्ही मूवीमध्ये बघितलास दशावतार मूवीमध्ये जिथे पोलीस धावत जातात ती जागा असं ही, तर इकडून पोलीस वर धावत जातात
वर पूर्ण फिरतो आता.
आणि वरती जेव्हा पोलीस शोधत असतात त्या ठिकाण असा ह्याच ह्या पुरा जंगल इकडे.
आणि कुत्रे पण धावत जातात काही नाही.
हाय नाच.
हो.
आणि मंडळी जे कुत्रे धावत जातात ना तो शूट जो केलेलो ती सुद्धा पायवाट असं हीच समोर तुम्ही बघता असते ही इकडे ही समोर ना जातात.
आहे ना, आहे ना,
तर तुमका दाखवत दाखवत नेतो वाटते. वाई पुढे आहे ना.
होय.
तर मंडळी त्या वाईत सुद्धा एक शूट झालो हा. तर वाई तर मस्त वाटतं आणि अजूनही पाणी खळखळता म्हणजे वाहता. तर वाई सुद्धा तुमका दाखवते. आणि जिथून कुत्रे धावत गेले ती हीच वाट असा ही बघू शकतास. आणि मंडळी माझ्या मागे तुम्ही ऐकू शकतास पक्ष्यांचे आवाज. आता जी तुमका वाई बोलले ज्या वाईत शूट झालो हा ती वाई असा समोर
पाय टाकतो तो पाणी येत.
जो पाय टाकलेला माधवान, जिथे माधवान वाई ज्या पाण्यात पाय ठेवलेला आहे ती वाई असं हीच, तर ही बघू शकतास. तर वाहता पाणी हा आणि डोंगरासून पाणी येता मेन म्हणजे ही बघू शकतास. ही बघा तुमका इकडसून दाखवतोय. तर बघू शकता ह्या ज्या पाणी आता आणि ही वाई हा इथेच माधवान पाय ठेवला नव्हतो, ही ती जागा असा शूट केलेली. आणि ह्या पूर्ण जाता पाणी आता ह्या पूर्ण डोंगरासून येता बघू शकतास खळखळ खळखळता पाणी झाले. तर मंडळी असे हे जागा होते.
अजून माहित नाही.
हा
अजून एक असा पण तो नक्की माहित नाही.
हॅलो तो खालती सांगलाय ना काहीतरी. तर मंडळी वाई बघू शकतास मस्त पैकी वाहता. तर जास्तीत जास्त तुमका मी दाखवचो एक प्रयत्न केलोय आणि जास्तीत जास्त जेवढे शूट झाले ते तुमका जागा दाखवले आमच्या ओमनातले.
वरतून दाखव, वरतून खालती किती पर्यंत होते ते वरतून दाखव.
हा तर आता मंडळी आम्ही पुन्हा रिटर्न जातो आणि तुमका आता इकडून दाखवतो वाट. तर आता तुम्ही ही बघू शकतास. तर आता इथून पुन्हा आम्ही रिटर्न जातो आणि त्याच जागेवर जातो जिथे कातळशिल्प कोरला गेला होता थर्माकोलचा, आणि ज्या कातळशिल्प ज्या जागेवर ठेवलेल्यानी तिथे तुमका पुन्हा घेऊन जातो रिटर्न. तर मंडळी जाता जाताना तुम्ही बघू शकतास पायवाट वगैरे. आणि आता तुम्ही हो रस्तो बघू शकतास जिथून समोर जे रस्ता म्हणजे कुत्रे धावत इल्लेले तो ही पायवाट असे ही, तर इथून धावत इल्लेले.
झाले ना रे, झाले सगळे, सगळे जागा झाले ना. तर मंडळी तुमका मी सगळे जास्तीत जास्त जागा दाखवले, जेवढे आमका कळले तेवढ्या तुमका मी जागा दाखवलंय. तर व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच एक कॉमेंट करून सांगा. डोंगर आणि तुमका मी आता दाखवते जिथे पोलीस वरती धावत गेले ना, ता मी तुमका दाखवते डोंगर कितको हा तो. तर डोंगरासून जावक जी पायवाट हा ना ती पूर्ण असा, तर दाखवते तुमका. तर आता समोर तुम्ही बघतास ना तर दत्त मंदिर आणि त्याच्याबरोबर समोर बाजूक एक वाट असा, म्हणजे अशी मळलेली वाट हा, तिथून आपल्या वरती डोंगरात असा जाऊक गावता. तर आता आपण जाऊया डोंगरात वरती आणि तुमका पूर्ण एकदम ठिकाण दाखवतो, म्हणजे कुठल्या एरियापर्यंत शूट झाला. तर आता तुम्ही बघू शकतास मस्त वेगळी दिसता बघा सगळा हिरव्यागार जंगल असा. आणि आता ही असा वाट जंगलात जाऊक वरती. तर जे शूट झाले ते तुमका मी दाखवलो ते सगळे खाली राहतो. तर आता आम्ही वरती जातो जंगलात आणि इकडनं पाणी डोंगरातला वाहता, त्याच्यामुळे ही जागा तुमका साफ दिसतात बघा, कारण वरसून पाणी वाहत येता. आणि जंगलातली झाडा बघू शकतास. तर अजून वरती थोडेफार गेलो ना का तुमका पक्ष्यांचे आवाज मस्तपैकी ऐकाक भेटतले. खूप वर हा हा ह्या एरिया पण धावत इल्ले. तर मंडळी आता तुमका दाखवते वरती जाऊन जे पोलीस मूवीमध्ये धावतात ना कुठपर्यंत धावतात ते तुमका मी जागा दाखवतोय. तर आता हे बघू शकता इथपर्यंत धावत इल्लेले. तर आता तुमका खालून दाखवते. हे बघा ही ती वाट हा आणि हयसून पोलीस ह्या जंगलातून असे धावत इल्लेले. तर अजून वरती खूप जंगल हा आणि पायवाट बऱ्यापैकी हा, त्यामुळे जावक गावता. तर तुमका मी जास्तीत जास्त सगळं काय दाखवलंय, कुठे कुठे शूट झाले ते. तर तुमका हो व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच मला एक कॉमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा व्हिडिओ.
तर मंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला एक लाईक करून सांगा आणि व्हिडिओ क नक्कीच कमेंटसुद्धा करा. आणि जिथे पोलीस धावलेले ना शेवटाक, म्हणजे जिथे धावा करतात, पाठलाग करतात, ती जागा असं हीच ही बघू शकतास. पाठीमागे माझ्या संपूर्ण ह्यो डोंगर आणि पायवाट तुम्ही बघू शकतास. तर हीच ती जागा असा. तर तुमका मी जास्तीत जास्त सगळं काही दाखवलं आहे. तर व्हिडिओ एक नक्कीच लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि चॅनल नवीन असतं नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच नाही पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.